मालेगावातील मोटारसायकल चोरांचा पर्दाफाश, सव्वा सहा लाखांच्या चोरीचे तेरा मोटारसायकल हस्तगत. नाशिक ग्रामीण पोलिसांची मालेगावात धडक कारवाई. नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील मालेगाव शहरासह नजीकच्या तालुक्यांमध्ये मोटारसायकल चोरीच्या वाढत्या गुन्ह्यांना प्रतिबंध होण्यासाठी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी ना उघड गुन्ह्यांचा आढावा घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिलेले होते. त्या अनुषंगाने अपर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव शहर विभाग तेगबीर संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी कॅम्प विभाग सूरज गुंजाळ यांनी मालेगावातील ना उघड मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींच्या सध्याच्या वास्तव्याबाबत माहिती घेऊन स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना गुन्हे उघडकीस आणण्यासाठी सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांचे पथकातील अधिकारी व अंमलदार हे मालेगाव शहरातील ना उघड मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांचा समांतर तपास करीत होते. त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मालेगाव शहरातील आयुबी चौक परिसरात काही संशयित चोरीच्या मोटारसायकल विक्री करण्याच्या उद्देशाने येणार आहेत. त्यानुसार पोलीस पथकाने आयुबी चौक परिसरात सापळा रचला. त्यात संशयित इखलाक अहमद इम्तियाज अहमद वयवर्षे तेवीस राहणार इस्लामाबाद रविवार वॉर्ड मालेगाव यास ताब्यात घेतले. त्याच्या कब्जात असलेल्या हिरो होंडा स्प्लेंडर मोटारसायकलच्या कागदपत्राबाबत विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यास विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने व त्याचा साथीदार झहीर अहमद अब्दुल राहणार संगमेश्वर मालेगाव अशा दोघांनी मिळून सदरची मोटारसायकल सौदाने तालुका मालेगाव येथून चोरी केल्याची कबुली दिली. यातील ताब्यात घेतलेला आरोपी इखलाक अहमद यास अधिक विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्याने त्याचा साथीदार झहीर अब्दुल याच्यासह मालेगाव शहर, सटाणा, चांदवड, येवला, जळगाव, नाशिक शहर अशा ठिकाणाहून एकूण तेरा मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिली. सदर आरोपीच्या कब्जातून सात हिरो स्प्लेंडर, दोन होंडा शाईन, एक ड्रीम युगा, एक हिरो एच एफ डिलेक्स, एक यामाहा एस एस, एक हिरो पॅशन असे एकूण तेरा मोटरसायकल टेक असे एकूण तेरा चोरीच्या मोटरसायकल किंमत रुपये सहा लाख पंचवीस हजारचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदर आरोपीने कबुली दिल्यावरून मालेगाव तालुका, सटाणा, चांदवड, येवला तालुका, मालेगाव छावणी, जळगाव जिल्हापेठ, भद्रकाली पोलीस ठाण्यांमध्ये दाखल असलेले मोटारसायकल चोरीचे सहा गुन्हे उघडकीस आलेले आहेत. सदर गुन्ह्यातील आरोपींनी चोरी केलेल्या मोटारसायकल खरेदी करणारे इसम निसार अहमद अक्सर हुसेन राहणार देवीचा मळा मालेगाव, मुजीब अहमद जमील अहमद राहणार संगमेश्वर मालेगाव, फरहान अहमद इम्रान अहमद राहणार मरीमाता मंदिराच्या समोर मालेगाव, शोएब मोहम्मद अझहर राहणार टेन्शन चौक मालेगाव, मोहम्मद शोएब मोहम्मद इद्रिस राहणार नयापुरा काबूल चौक मालेगाव, भिकन दादामिया पिंजारी राहणार देवीचा मळा मालेगाव यांना देखील ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. यातील आरोपींना मालेगाव छावणी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आले होते.
सदर गुन्ह्यातील आरोपी इखलाक अहमद याचा साथीदार झहीर अब्दुल हा फरार असून पोलीस पथक त्याचा कसोशीने शोध घेत आहेत. सदर आरोपीकडून मोटारसायकल चोरीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव शहर विभाग तेगबीर संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी कॅम्प विभाग सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस हवालदार चेतन संवत्सकर, संतोष हजारे, सुनील पाडवी, पोलीस नाईक देवा गोविंद, पोलीस कॉन्स्टेबल गिरीश बागुल, विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बैरम यांच्या पथकाने ही कामगिरी केली आहे. The Hind न्यूजसाठी प्रमोद रहाणे, मालेगाव, नाशिक.